अभिजीत सावंतने आपल्या आवाजानं संपूर्ण भारताला वेड लावलंय. टेलिव्हिजनचा लोकप्रिय सिंगिंग स्टार म्हणून अभिजीतला ओळखलं जातं. भारताचा पहिला सिंगिंग आयडॉल असणाऱ्या अभिजीत सावंतची खेळी प्रेक्षकांच्या पसंतीसही उतरतीये. बिग बॉस मराठीमध्ये न पाहिलेला अभिजीत सावंत दिसणार असल्याचं त्याने स्वतः सांगितलं होतं. हिंदी मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय गायक म्हणून अभिजीत सावंतला ओळखलं जातं. गाण्यापासून त्याचा प्रवास सुरू झालाय. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या अभिजीतचं आयुष्य एका रियालिटी शोमुळे रातोरात बदललं. आता बिग बॉस मराठीच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्याला लोकांसमोर येण्याची संधी मिळाली आहे. घरात जाण्याआधी बिग बॉस मराठीबद्दल बोलताना अभिजीत म्हणाला होता की आता गाण्यासह माझं व्यक्तिमत्व देखील प्रेक्षकांसमोर येणार आहे. अभिजीत सावंतबद्दल माहीत नसलेल्या अनेक गोष्टी तुम्हाला बिग बॉसद्वारे कळणार आहेत. माझ्यासोबत ज्यांचं चांगलं जमेल त्यांच्यासोबतच्या गमती जमती तुम्हाला पाहायला मिळतील. अभिजीत सावंत पुढे असंही म्हणाला होता की बिग बॉस मराठीच्या घरातील सर्व सदस्यांसोबत जमवून घेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. मी स्वतःला एक फॅमिली मॅन समजतो आणि त्यामुळे ज्या वेळेला एका वेगळ्या फॅमिलीमध्ये जाईल त्यावेळेला त्या फॅमिलीला देखील आपलंसं करण्याचा माझा प्रयत्न असेल. मला हे आवडेल की मी ज्या गोष्टी पद्धतशीरपणे लोकांसमोर मांडू शकेल त्या गोष्टी मी त्याच पद्धतीने मांडेल, ज्या पद्धतीनं त्यांना त्या कळतील. त्यामुळे मी नेहमीच लोकांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न करेल. आत्तापर्यंत तरी अभिजीत सावंत जसं बिग बॉस मराठीच्या घरात खेळतोय ते प्रेक्षकांना नक्कीच आवडते, पण पुढे त्याचा खेळ असाच राहतो की बदलतो हे आपल्याला पुढे येणाऱ्या एपिसोडमधूनच समजू शकेल.